I am so sorry guys हा ब्लॉग पोस्ट करण्यात मी दो जवळजवळ दोन अडीच महिने घेतले कारण खूप कामं होती काही ना काही बॅक टू बॅक चालूच होतं त्याच्यामुळे राहून गेलं. हा लग्नानंतरचा दुसरा दिवस आहे तो काहीसा असा होता तो मी दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला आणि असेच छोटे छोटे ब्लॉग येत राहतील प्लीज बघा आणि सपोर्ट करा. ठीक माझ्या लग्नाच्या वेळेस मी जिंकले होते रातचा ढाई किलोचा हात काहीच कामाला आला नाही. चला आता इथे बघूया कोण जिंकतं. थोडंसं कन्फ्युजन होण्यासाठी आम्ही इथे पाण्यामध्ये दोन तीन एक्स्ट्रा रिंग टाकले.
टाकलं
दीदी हो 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 टाकली.
एवढा
दीदी बोल आता बोल.
जो अंगठी शोधणार त्याची सरकार.
वन टू थ्री
स्टार्ट
असं दादागिरी करायची नाही बाबू. हे तुम्ही पण शोधा. हा हा.
दाखवा कोणती भेटले दोन तीन आहेत.
ताट पिंकी पकड.
दुसरी पण बघा
बोल मा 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 मा
कोणती अंगठी शोधायची माहिती आहे ना?
अहो हात काय पकडताय?
शीतल
हात बाबू इकडे इकडे शोधणं तुमचा हात नाही धरायचा.
मी हात काय पकडायचा अरे मला बघून दे तुला की नाही
अरे बाबू प्रसाद तू शोधायचं हात. प्रसाद तू
बाबू तिथे हात टाकते
नाही बघू कोणती.
ए जिथे बाबू हात टाकले तिथे जिथे
हो हो.
नवरीची अंगठी पाहिजे.
नाही त्याला कॉन्फिडन्स नाही स्वतःवर म्हणून.
ती नाही
मम्मी ही पण साईडला कर एक एक साईडला कर जी नाही.
काढून टाका ते एक एक. एवढं आहे सगळं.
शोधा शोधा लवकर.
शोधा शोधा.
काय नाही माझ्या बघा
तुम्ही दोन हाताने शोधू शकता. दोन हातात.
काय मम्मी कशाला मला वेळ सारखं सुद्धा लवकर थोडा कलर टाकत
तुझा डावा हातच पाहिजे होता अंगठीला माहितीये का? बाबू तू
शोध भेटलाच नाही.
बाबूचा डावा हात पाहिजे होता. बाबू रॉंग आहे. बाबू wrong.
ए अंगठी भेटली ना?
बाबू तुझं नाव
एक सेकंड पाण्यात नाही आता हात वर करा.
बाबू तू आता उजवा हात बाजूला कर बाबू. बाबू नाही. बाबू तू डाव्या हाताने शोधायचंय. चल टाक त्याच्यात.
हा आता शोधा. त्यांनी केस
तुमची नख तुमची नखर म्हणून तुम्हाला माफक आहे
नेलपेंट
डाव्या हाताने डाव्या हाताने. प्रसाद डाव्या हाताने खोल.
अंगठ्याने
हा अंगठ्याने खोल नाही तर हाताने खोल. ठीक आहे डावा.
मग हात पाहिजे ह्या हाताने तर मी ह्या हाताने
हो तुमच्या पिंक कलर आलाय नेलपेंटला.
ओला जमणार नाही
डाव्या हाताने डाव्या हाताने खोलायचं.
बाबू डाव्या हाताने.
फक्त
ते काढायची
नख बीक लावू नको.
मम्मी इकडे ये थोडा व्हिडिओ मध्ये.
अरे त्यांची नका द्यायची भीती वाटते यार
नाही नाही त्यांची नाही लागणार.
बोलू नका मध्ये.
ते
बोला.
हा, बांगडी मार.
हात बीत फिरवायचा नाही बांगड्या पाठी करा
बाबू अलगद अलगद करा.
बाबू ताकद नाही लावायची जास्त.
मग काय काय ताकद थोडीफार लावायचं लागते असं थोडी आहे
मग ताकद नाही राहत कसं उघडणार मग तुम्ही एकदम ताकदीने बंद करणार.
मम्मी काय? ताकद लावायलाच पाहिजे.
हात सोडवायचा
एक तर तो अंगठ्याने सोडवणार आहे.
काय पूर्ण हात लावतायत ते.
ए नाही नाही बस बस.
बाबू एवढं नाही. ताट ताटात पडतोयस काय?
असं नाही एवढं नाही झालं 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 चला
तुम्ही पण आता लूज करा
प्रसाद
हळू आपण मला खेचतोय हा बघ.
लूज करा चला
हा, मस्त
हा मला मागे खेचतोय.
बरोबर आहे बरोबर आहे रूपक बरोबर आहे
जो ढूंढेगा उसकी सरकार.
रुपा शीतलजींच्या साईडने
टिक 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 वन पाच
प्रसाद बस प्रसाद प्रसाद
tick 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 tick
तुम्ही आता लूज
बस
टू tick tick
करा हात हात लूज करा
tick tick tick
tick tick three tick tick tick
प्रसाद नाही
tick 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 tick
tick four
हे बघा
four tick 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 five tick tick
tick tick tick tick five time up time up
time
time up
time
up time up time
time
up Sheetalji जिंकल्या.
up नाही निघाला अंगठी काढा
विनर
दे त्यांना घालायला.
हात थरथरायला लागले.
तरी पण सोडलं नाही हा तरी पण सोडलं नाही.
एवढं हे नाही करायचं हात मध्ये लूज करायचा नंतर
हात थरथरतोय.
चला आता अंगठी घाला.
हम्म.
हा
बा- बाबू नाही काय करत
अरे बाबूच्या हातात ते सोडायचं का
मला हा मला मागे खेचत होता माहितीये काय?
हा
मध्ये मला मागे खेचत होता.
हा मागे खेचतोय.
ए
मारणार नाही तुला त्याची.
आता तुझ्या हातात पकड अंगठी त्यांना सोडायचं एक दोन हातात
बस चित्तजींना काय नाही करायचं मला
काय काय?
तू एका हातात पकडायची त्यांना काढायचं मध्ये
आणि तुम्ही सोडवा.
डाव्या हातात
नाही नख आहेत नख आहेत.
हा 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 बरोबर बरोबर
नाही त्यांची नखे आहेत त्यांना नाही जमणार हे.
नाही जमणारच नाही.
नाही जमणार.
अरे असती बघा फक्त हे करा आणि
बघूया.
अरे फक्त असं एक असं व्हिडिओ साठी व्हिडिओ साठी फक्त
मध्ये लूज करा दाखवा फक्त
असं नाही आता घाल त्याच्या हात पाण्यात.
पहिला अंगठी तर घाल. नाही ती शोधलेली अंगठी घाला त्यांच्या हातात.
अच्छा आणि काय करू?
दुसरी देऊ का?
आणि काय करू?
नको लागतील हा बस झाले बस
झालं बस झाली. तेवढीच आहे त्यांना नका उगाच लागणार ते.
काय नाही हे बघा अरे दाखवायला फक्त हे करा ना असं काय हे करू नका
हे त्यांचे हात थरथरत आहेत. चला बस झालं.
फक्त ऍक्शन मारा ठीक आहे.
हा करा. हा.
मी काय करू काय करू बोला.
हलक्या.
हे ते थोडा टाइम पकड नंतर लूज करा असतील मग ते काढतील
हा.
हा हा म्हणजे त्या जिंकल्या असं
प्रयत्न करा. छोटा खोला.
दोन दोन हात दोन हात तुमचे दोन हात
तुम्ही दोन हात तुमचे दोन हात माझा एक हात.
बाबू जास्त तू आता ताकद लावलीस तर बघच फक्त.
बाबू त्यांचा हात धरतोय.
नाही नाही नाही. बोला.
तू खोल तू मुठलू सोड पहिली बाबू. बस कर बस कर. बाबू बस.
हे पण करतात
बाबू.
अबो अबो अबो
ए कर कर
मारतोय बघ मार रूपक मारतो
तो माग
मला कळतंय.
बापरे शीतलजी ना मारतो.
बस बस लूज करा बस चल.
आता
विनर
पाणी
आता हे करा.
अरे रे रे एवढे हात हलवायचे नाही एवढे हलवायचे
नाही नाही तुम्ही नाही घालायची तुम्ही नाही. नाही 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 आता ती प्रसाद घालेल प्रसाद घालेल.
ठीक आहे ना
नाही.
लावताय मस्त थोडं तरी
हे शीतलजी त्यांना नाही घालायला.
पहिलं कापूस करून घ्या नाही तर मोठा
काय नाही
कुठलं लागलं लागलं असतं ना
टाकतील कुंकू टाकायचं नाही एवढा टाकतो ते.
व्हिडिओमध्ये नका बोलू कोणी. चला.
झालं जा आता बाबू जा
झालं.
अरे थांबा आता यांनी अजून काय केलंच नाही.
या असं थोडं बॅग घ्या.
अरे
केलं मम्मी ग तुम्ही करा.
पूर्ण
पूर्ण कर पूर्ण कर तुझी.
आता हे घाला हे घाला.
हो खूप मार.
गप्प बस.
हा मम्मी अशी कवर कर. हा.
अरे तुझ्या तुला माहिती ना चांगलं काय ते.
क्लोज
घाला सर्व
दे सूरजकडे दे.
त्यांना दोघांना
घाला शिव
नाही होते दीदी दीदी. नाही होत. मध्ये मध्ये बोलायचं नाही बाबा.
शिव सर्व घाला
तो पण
नको टाका हो पटपट. त्यांनी बनवलं
काका ते
गॅस पण ते दिसतंय
मम्मीने नाही.
करते ना ते पण लक्ष द्या चला बसायचं.
खालचं.